इकडच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला कुठे मिळतील. तुम्ही जेव्हा घ्यायला येणार तेव्हा तुम्हाला अजून जाम भाव आहे हिला. बघा, हे जुन्या जमान्याचे रताळ येतात, पेरूसारखा दिसेल तुम्हाला लांबून पण नाही. हे छठ पूजा येणार आहे तेव्हा हे सर्व लागणार आहे. आणि याच्यात पण तुम्हाला छोटे छोटे गड्डे मिळतात. आरची मस्तपैकी कट करून त्यात मसाला वगैरे जेवढे हिरवा कलर दिसतंय ना सर्व हे असे वेगळे गावठी आहेत ते. आणि मेथी तर खूपच महाग चालले सध्या. इथेच APMC वाशीच्या भाजी मार्केटमध्ये एक किलो दोन किलो घ्यायचे असेल तिकडे येऊ नका. त्या मार्केटमध्ये बा फणस पण थोडी कमी जास्त होईल, म्हणजे तिकडे तुम्हाला लूजमध्ये काहीच नाही मिळणार आणि सर्व घ्यायला लागेल. किती किलो घ्यायची ही गोणी? किती किलोची आहे? आजच्या दिवशी भाज्यांचे काय रेट आहे ते पण चेक करूया. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे वाशी ए पी एम सीच्या भाजी मार्केटमध्ये. आपल्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतं ना हे भाजी मार्केट आहे आणि हे Retail Wholesale दोन्ही प्रकारचं भाजी मार्केट आहे. आणि आपल्या समोर आहे ते फक्त Wholesale भाजी मार्केट आहे. तर दोन प्रकारचे भाजी मार्केट असतात इथे APMC वाशीला. आणि इकडे तुम्ही अर्धा किलो, पाव किलो, दीड किलो, सव्वा किलो, अडीच किलोपर्यंत भाज्या घेऊ शकतात. म्हणजे अजून जास्त पण घेऊ शकता. पण जे माझ्यासमोर आहे तिकडे तुम्हाला वीस किलो, तीस किलो असंच घ्यायला लागेल. तर बघूया आता तिकडे पण जाऊन बघूया, इकडे पण जाऊन बघूया. दोन्हीकडचे भाजी मार्केट आपण एक्सप्लोर करूया. आणि आज तारीख आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आजच्या दिवशी भाज्यांचे काय रेट आहे ते पण चेक करूया. चला, हे आहे सर्व Wholesale भाजी मार्केट आहे बघा. हे Wholesale आहे सर्व इकडे, होलसेलमध्ये भाज्या सर्व इकडे. इकडे फ्लॉवर आहे. कसा आहे फ्लॉवर दादा?
वीस रुपये किलो आहे.
वीस रुपये किलो. किती किलो घ्यायला लागेल?
पुरी गोणीच घ्यायला लागेल.
किती किलोची असते गोणी?
तीस किलो, बत्तीस किलो.
बघा, तीस ते बत्तीस किलोची गोणी असते आणि वीस रुपये किलोने तुम्हाला फ्लॉवर मिळेल. Retail मध्ये तुम्हाला रेट मी दाखवतो नंतर काय येतो, पण होलसेलमधला रेट बघा असा आहे. पण गोणी पूर्ण घ्यायला लागेल. तर तीस बत्तीस किलोची गोणी असते आणि वीस रुपयाने तुम्हाला फ्लॉवर मिळणार आहे. आणि कोबीचा काय रेट आहे माझा दादा? शे बघा, ही अठरा रुपये किलोने तुम्हाला कोबी मिळेल आणि वीस किलोचं बघा हे बागचं असतं, तर पॅकिंग आहे वीस किलोचं अठरा रुपयाने तुम्हाला मिळेल, म्हणजे तीनशे साठ रुपयाला हे पूर्ण घ्यायला लागेल तुम्हाला.
ते अठरा रुपये किलो.
आणि इकडे बघा, इकडे गवार आहे जी तुम्हाला साठ रुपये किलोने मिळेल, पण पूर्ण गोणी घ्यायला लागेल. ही गोणी किती किलोची आहे?
ऐंशी ऐंशी नव्वद किलो.
बघा बघा ऐंशी नव्वद किलोची गोणी आहे, ही पूर्ण गोणी घ्यायला लागेल तुम्हाला, तुम्हाला साठ रुपये किलोने गवार मिळेल. म्हणजे होलसेलमध्ये हा रेट आहे गवारचा साठ रुपये किलो. आणि इकडे कारली आहेत आणि ही तुम्हाला बारा रुपये किलोने मिळणार आहेत, पण तेच आहे चाळीस किलोचे हे पूर्ण गोणी घ्यायला लागेल तुम्हाला. बघा, बारा रुपये किलोने होलसेलमधला रेट बारा रुपये किलो कारल्याचा. फरसबी कशी आहे दादा? चव्वेचाळीस रुपये किलो. किती किलो घ्यायची?
बघा, कमीत कमी दहा किलो घ्यायला लागेल फरसबी. चव्वेचाळीस रुपये किलोने मिळेल तुम्हाला एक फरसबी. बघा, सर्व असा पूर्ण गोण्यांचाच हिशोब आहे. आता हे वीस वीस किलोचं आहे. हे कसं आहे कारली? वीस रुपये किलो. बघा, कारली आहे वीस रुपये किलो. हे दहा किलो ना? बघा, तेरा ते पंधरा किलोचं बाचकं आहे. हे असे पॅकिंग आहे आणि तुम्हाला वीस रुपये किलोने मिळेल कारली. बघा, काकडी तुम्हाला बारा रुपये किलो ना? बारा रुपये किलोने मिळेल, दहा रुपयाने पण मिळेल, पण हे पूर्ण दहा बारा किलो सर्व घ्यायला लागेल तुम्हाला. दहा रुपये किलोने तुम्हाला ही काकडी मिळेल. हे शंभर रुपयाचं तुम्हाला हे पूर्ण मिळून जाईल, पण हे सर्व घ्यायला लागेल, लूजमध्ये नाही मिळणार. आणि बघा, ही मिरची आहे सत्तर रुपये किलो, कमी तिखटवाली आहे. आणि ही तुम्हाला सेम वीस पंचवीस किलोची गोणी ही पूर्ण घ्यायला लागेल, वीस पंचवीस किलो. आणि इकडे बघा पडवळ आहे, पंचवीस रुपये किलो ना?
काय पंधरा रुपये.
हे बघा पडवळ आहे आणि हा पंधरा रुपये किलोने मिळेल तुम्हाला होलसेलमध्ये. पण हे जे पॅकिंग आहे ना, हे जवळजवळ चाळीस ते पन्नास किलोच्या दरम्यानचं असतं हे. आणि पंधरा रुपये किलोने पडवळ मिळेल तुम्हाला. आणि बघा इकडे शिमला मिरची आहे आणि हा जो बॉक्स आहे ना पंचवीस किलोचा बॉक्स आहे.
काकडी पण आहे काकडी चोवीस रुपये किलो, वीस चोवीस रुपये किलो, वीस किलो काकडी.
आणि इकडे काकडी पण आहे दादांकडे, एकशे वीस रुपये. ओके, वीस किलो काकडीचं हे पॅकिंग आहे आणि चोवीस रुपये किलोने तुम्हाला हे पूर्ण घ्यायला लागेल होलसेलमध्ये. आणि शिमला मिरचीचं हे पंचवीस किलोचं बॉक्स आहे.
सत्तावन्न के पंचवीस, दोन किलो कटिंग, दोन किलो बॉक्स कटिंग, टोटल सत्तावीस किलो.
ओके, बॉक्स सकट वजन सत्तावीस किलो आहे. तर तुम्ही काट्यावर ठेवलं सत्तावीस किलो भेटेल, पण आतमधला माल तुम्हाला पंचवीस किलोच लागेल. आणि हा कसा किलो बोलले? बघा, बावन्न रुपये किलो शिमला मिरची आहे. हा होलसेलचा रेट आहे आणि हे सर्व Wholesale मार्केट आहे हे सगळं. आणि बघा भेंडी आहे ही चोवीस रुपये किलोने मिळेल तुम्हाला ही भेंडी. बघा, आणि एकदम मस्त हे बघा कवळी भेंडी आहे. आणि हे वीस किलोचं पॅकिंग आहे, हे वीस किलो तुम्हाला घ्यायला लागेल. चोवीस रुपये किलोने भेंडी मिळेल तुम्हाला. आणि शेंग कशी आहे दादा? आणि ही आहे साठ रुपये किलो शेवग्याची शेंग, साठ रुपये किलोने. आणि तोंडली कशी आहे दादा? बघा, बावीस रुपये किलोने तुम्हाला तोंडली मिळतील. आणि पूर्ण पॅकिंग आहे वीस किलोचं तोंडलीचं, बावीस रुपये किलोने तुम्हाला मिळेल. आणि वांगी दादा वीस रुपये. आणि बघा वांगी आहेत ती वीस रुपये किलोने. असं हे सर्व Wholesale आहे. आणि आपण आता सर्व Wholesale मार्केटमध्ये आलो. आता Wholesale मार्केटमध्ये तिकडे तुम्हाला लूजमध्ये काहीच नाही मिळणार, सर्व होलसेलमध्ये घ्यायला लागेल. आणि इकडे कमीत कमी दहा किलोचा ऑप्शन होता, पण ऐंशी नव्वद किलोच्या पण जोडी होती जवळचे तुम्ही बघितलं असेल. आणि इकडे फुल खचाखच गर्दी असते सकाळी पहाटेच्या वेळेला आलात तर. चार वाजल्यापासून हे मार्केट चालू असून सकाळच्या वेळेला खूप गर्दी असते आणि जवळजवळ आठ वाजेपर्यंत सगळं संपून जातं हे. हे बघा इथे आहेत कच्ची केळी आहेत की पिकलेली आहे ती?
कच्ची.
ते पिकणार ना?
बघा सोळा रुपये किलोने तुम्हाला एक केळी मिळतील आणि केळी पिकणार पुढे जाऊन. आणि तीस पस्तीस किलोचं हे पॅकिंग आहे आणि सोळा रुपये किलोने तुम्हाला मिळेल ही केळी. कच्ची केळी आहे सध्या ती, पण पिकणार आहे ती. आणि बघा इकडे चवळी आहे, चोवीस रुपये किलोने आहे तुम्हाला होलसेलमध्ये आणि दहा किलोचं पॅकिंग आहे चवळीचं. आणि बघा हे मक्याची कणसं आहेत, सव्वीस ते अठ्ठावीस किलोच्या आसपास हे आहेत पुऱ्या गोणीमध्ये आणि चारशे रुपयाला हे पूर्ण गोणी मिळेल तुम्हाला. इकडे बघा वांगी आहेत आणि तुम्हाला चाळीस रुपये किलोने होलसेलमध्ये मिळणार आहेत. हे तीस किलोची पॅकिंग आहे, थोडी कमी जास्त होईल. हा गिलका आहे, आपण तीस पस्तीस किलोची गोणी आहे बघा होलसेलमध्ये आणि याचा रेट आहे तीस रुपये किलोने इकडे होलसेलमध्ये. आणि बघा या मार्केटमध्ये बा फणस पण आहे. कसं किलो फणस?
चाळीस रुपये.
बघा चाळीस रुपये किलो फणस आहे. आणि किती घ्यायला लागेल कमीत कमी? दहा किलो. बघा दहा किलो घ्यायला लागेल. चाळीस रुपये किलोने तुम्हाला फणस मिळतात. सगळे कच्चे फणस आहेत भाजीसाठीचे. आणि भोपळे पण आहेत. कसा भोपळा? बघा चोवीस रुपये किलो. आणि किती किलोचं पॅकिंग आहे? हे बघा वीस किलोचं पॅकिंग आहे आणि चोवीस रुपये किलोने तुम्हाला भोपळा मिळेल होलसेलमध्ये एकदम. आणि बघा इकडे कच्चे आंबे आहेत आणि वीस किलोचं क्रेड आहे हे आणि साठ रुपये किलोने तुम्हाला आंबे होलसेलमध्ये मिळतील. आणि तुम्हाला दहा किलो पण मिळतील लूजमध्ये, म्हणजे दहा किलो कमीत कमी दहा किलो, याच्यापेक्षा खाली नाही मिळणार. एक किलो दोन किलो घ्यायचे असेल तिकडे येऊ नका. बघा ह्या साईडला ह्या गाल्यांमध्ये ना तुम्ही एक दोन किलोसाठी येऊ नका. एक दोन किलोचे गाले मी तुम्हाला दाखवतो पुढच्या साईडला आहेत. आता व्हिडिओ पुढे तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघा अजून पुढे. तर आत्ता आपण आहोत ते Wholesale मार्केट. आणि तुम्हाला मी सांगितलं कमीत कमी दहा किलो तर मिळ घ्यावंच लागेल तुम्हाला. काही वस्तू काही वस्तू दहा किलो पण नाही मिळणार, तर तीस पस्तीस चाळीस पन्नास ऐंशी पर किलो पण. जी गवार आहे ना ती ऐंशी नव्वद किलोची गोणी आहे. असं हे मार्केट आहे होलसेलवालं. आणि आता मी तुम्हाला दाखवलं ते होलसेलचे रेट, म्हणजे इथेच APMC वाशीच्या भाजी मार्केटमध्येच. आणि आता आपण चाललो दुसऱ्या साईडला, जिथे आपण नेहमी जातो. याच्या आधी पण आपण बरेच व्हिडिओ बनवले आहेत तिकडे, आणि ते आहे रिटेलवालं. आणि आता आपण रिटेलमध्ये जाऊन ह्याच भाज्यांचे रेट रिटेलमध्ये काय आहेत ते बघूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला Wholesale रिटेलमध्ये काय फरक असतो तो कळेल. म्हणजे रेटमधला फरक, बाकी भाज्या त्याच असतात, रेटमधला फरक तुम्हाला कळेल. आणि बघा हे आहे समोरच्या साईडला ते रिटेलवाला, इकडे लोकल लोकांची जास्त गर्दी असते आणि हे आहे Wholesale, इकडे विकणाऱ्या लोकांची जास्त गर्दी असते. आणि इकडे आपल्यासारखे एक किलो दीड किलो घेणाऱ्यांची जास्त गर्दी असते. कशी आहे कोथिंबीर दादा?
पच्चीस दे बीस रुपयाला.
बघा वीस रुपयाला जोडी मिळते तुम्हाला कोथिंबीरची, थोडी जोडी आहे वीस रुपयाला. लिंबू कसा आहे दादा?
पन्नास रुपये डझन. चला आता लिंबू गरमी येईल तशी भाव आता वाढत जाईल. आता पन्नास रुपये डझन झाले. आणि हे छोटेवाले आणि हे तीस रुपयाला डझन, म्हणजे तीस रुपयाला बारा, अडीच रुपयाला एक, दहा रुपयाला चार मिळेल तुम्हाला लिंबू. कशी आहे जोडी मेथीची?
तीस रुपये.
आणि मेथी तर खूपच महाग चालली सध्या मार्केटमध्ये. तीस रुपये जुडी आहे बघा, केवढीशी जुडी आहे, तीस रुपयाला आहे. तरी काल परवा चाळीस रुपये होते, आज तीस रुपये झाले. आणि पालक
पालक पच्चीस रुपये.
ना, पालकची जुडी आहे ती पंचवीस रुपये. आणि इकडे शेपू आहे, ही पण मला वाटतं वीस एक रुपयाची असेल.
पंधरा रुपये.
बघा शेपू आहे ती पंधरा रुपये. जुडी बघा केवढी आहे. वांगी कशी आहे दादा?
पचास रुपये किलो.
बघा वांगी आहेत पन्नास रुपये किलो. आणि बघा ही भेंडी आहे एक किलो पन्नास रुपये. बघा ही एक किलो पन्नास रुपये भेंडी आहे. एकशे वीस रुपयाला तुम्हाला अडीच किलो मिळेल. शिमला कसा आहे दादा?
शिमला एक सौ अस्सी कढ़ाई है.
बघा एकशे ऐंशी रुपयाला अडीच किलो शिमला. बघा बहात्तर रुपये किलोने तुम्हाला शिमला मिरची मिळेल. आणि वांगी कशी आहे? चाळीस रुपये किलो वांगी आहेत. आणि गवारची शेंग बघा, ही तुम्हाला मिळते अडीचशे रुपयाला अडीच किलो, म्हणजे शंभर रुपये किलो गवार.
चार सौ रुपये का ढाई किलो मिलेगा.
आणि परवळ कसा आहे?
अस्सी रुपये किलो.
बघा ऐंशी रुपये किलो आहे परवळ. आणि देशी परवळ आहे. आणि शेवग्याची शेंग
एक सौ बीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो शेवग्याची शेंग. बघा शेवग्याची शेंग तुम्हाला एकशे वीस रुपये किलोने मिळेल. फ्लॉवर आहे, कसा आहे फ्लॉवर?
किती घ्यायचं आहे?
कसा आहे सांगा?
एकशे तीस, एकशे चाळीस रुपये अडीचशे, पन्नास रुपये किलो.
बघा पन्नास रुपये किलोने तुम्हाला फ्लॉवर मिळेल आणि एकशे वीस रुपयाला तुम्हाला अडीच किलो मिळेल. टोमॅटो आहे, कसे किलो टोमॅटो?
सत्तर रुपये अडीच.
सत्तर रुपये अडीच किलो. आणि हे
हे पण सत्तर रुपये अडीच.
बघा हे सत्तर रुपये अडीच किलो. हे असे वेगळे गावठी आहेत काय? आणि दोन्हीचा रेट पण सेमच आहे, सत्तर रुपये अडीच किलो. तीस रुपये किलो ना? बघा तीस रुपये किलोने तुम्हाला टोमॅटो मिळतील. बघा इकडे शिंगाडा आहे, सत्तर रुपये किलो शिंगाड्याची भाजी, सत्तर रुपये किलो. हे रताळी कशी आहे?
रताळू साठ रुपये किलो है.
बघा रताळी आहे ती साठ रुपये किलो. आणि बघा इकडे बोरं पण आहे, ती पण आहे सत्तर रुपये किलो. आणि गिलका कसा आहे?
ये चालीस.
बघा गिलका आहे चाळीस रुपये किलो. आणि दोडका पण आहे याच्याकडे, दोडका
दोड़का भी चालीस है.
बघा दोडका पण चाळीस रुपये किलो. बघा असे रेट आहेत मार्केटमध्ये. आणि बघा काकडी पण तुम्हाला चाळीस रुपये किलो, म्हणजे हे घ्या हे घ्या, हे जेवढं हिरवा कलर दिसतंय ना सर्व चाळीस रुपये किलो आहे. आणि बघा इकडे पापडी आहे, पापडी कशी किलो आहे?
पापडी सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो पापडी. हे बघा सत्तर रुपये किलोला तुम्हाला पापडी मिळेल. आणि गवार इकडे पण शंभर रुपये किलोच आहे. ही घ्या किंवा छोटीवाली घ्या, दोन्ही सेम आहे, शंभर रुपये किलोच आहे. आणि फरसबी कशी आहे दादा?
साठ रुपये किलो सर.
बघा, फरसबी आहे साठ रुपये किलो. मटर कसं आहे दादा?
दोनशे रुपये किलो.
बघा, इकडे मटर आहे दोनशे रुपये किलो. आणि इकडे राजमा आहे. राजमा कसा किलो आहे?
अस्सी रुपये.
बघा, राजमा अस्सी रुपये किलो. आणि तूर डाळ, ही तुरीची शेंग
तुवर सत्तर रुपये.
बघा, तुरीची शेंग आहे सत्तर रुपये किलो. या मिरची कशी आहे दादा?
सौ रुपये किलो.
बघा, शंभर रुपये किलो मिरची आहे. आणि ही कमी तिखटवाली आणि ही
ऐंशी रुपये.
बघा, ही ऐंशी रुपये किलो. मी ज्याला म्हणतो भजीवाली मिरची, मस्तपैकी कट करून त्यात मसाला वगैरे भरून भरली मिरची करा किंवा अं, भजी करा त्याची. आणि ही ऐंशी रुपये किलो. बघा, ही पण ऐंशी रुपये किलो मिरचीचा भाव आहे. बघा, इकडे कच्ची पपई आहे, पंचवीस रुपये किलोने तुम्हाला मिळेल कच्ची पपई. आणि हळदी
हल्दी साठ रुपये किलो.
बघा, हळदी आहे ती साठ रुपये किलो आहे. बघा, इकडे कंदची भाजी म्हणतात आणि आपण कल्याणच्या भाजी मार्केटमध्ये बघितलेलं तेव्हा याला काहीतरी वेगळं नाव होतं, आता माझ्या लक्षात येत नाही. तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा याचं नाव काय आहे ते. इकडे कंद म्हणतात, एकशे साठ रुपये किलो आहे. आणि कच्ची केळी
साठ रुपये किलो.
बघा, कच्ची केळी ती साठ रुपये किलो. हे सुरण कसं आहे दादा? बघा, सुरण पण साठ रुपये किलो आहे. बघा, इकडे फणस आहे, कच्चा फणस सत्तर रुपये किलो. इकडे भोपळा आहे तो नव्वद रुपयाला अडीच किलो, मग छत्तीस रुपयाला किलो हा भोपळा आहे. आणि काकडी
काकडी बाव एकशे तीस का.
एक एकशे तीस रुपयाला अडीच किलो, बावन्न रुपयाला एक किलो. ही मद्रासी काकडी आहे. बघा, हे फ्लॉवर आहे, पन्नास रुपये किलो आहे. बघा, कुठला पण घ्या, छोटे छोटे फ्लॉवर आहे ते, पन्नास रुपये किलो. आणि इकडे कोबी आहे, कसं आहे?
चाळीस रुपये किलो.
बघा, चाळीस रुपये किलो कोबी आहे. आणि याच्यात पण तुम्हाला छोटे छोटे गड्डे मिळतात, अर्धा किलोचे, एक किलोचे, सहाशे ग्रॅमचे असे गड्डे मिळतील तुम्हाला, काय टेन्शन नाही. जे वजन होईल ते पेमेंट करायचं. हे बघा, हे शिमला मिरची आहे, सत्तर रुपये किलो आहे रेट मार्केटमध्ये. आणि कारली कशी आहे?
कारली चाळीस रुपये.
आणि कारली ती चाळीस रुपये किलो. आणि हे बघा, हे हळदी आहे, हळद आहे.
हल्दी हल्दी.
हे बघा, हळदीची पानं आहेत. आणि आता छठ पूजा येणार आहे तेव्हा हे सर्व लागणार आहे, कारण दिवाळीनंतर छठ पूजा येते. चवळी कशी आहे? बघा, चवळी आहे साठ रुपये किलो. अरबी कसा किलो आहे?
चाळीस.
बघा, अरबी आहे चाळीस रुपये किलो. अरबीची भाजी आहे चाळीस रुपये किलो. आणि बघा, इकडे पण मटर आहे, दोनशे रुपये किलो सध्या मटराचा भाव आहे.
दोनशे रुपये किलो काका.
और बीट कसा आहे दादा? बघा, साठ रुपये किलो बीट आहे. आणि गाजर बघा, गाजर आहे सत्तर रुपये किलो. आणि बघा, इकडे आहे मार्केटमध्ये चोचो, चोचोची भाजी आणि ही साठ रुपये किलो आहे. पेरूसारखा दिसेल तुम्हाला लांबून, पण नाही, हे चोचो आहे आणि साठ रुपये किलोने तुम्हाला मिळतोय चोचो. आणि बघा, इकडे काकडी आहे, शंभर रुपयाला अडीच किलो, म्हणजे चाळीस रुपये किलो. कुठली पण घ्या, हिवाली घ्या किंवा हिवाली घ्या, सेम आहे, कुठली पण घ्या. शंभर रुपयाला अडीच किलो, चाळीस रुपये किलो.
आणि गाजर कसं आहे?
गाजर एक सौ सत्तर का ढाई.
बघा, एकशे सत्तर रुपयाला अडीच किलो गाजर आहे. जवळजवळ सत्तर रुपये किलोने गाजर मिळते, एकशे सत्तर रुपयाला अडीच किलो. बघा, इकडे भुईमुगाच्या शेंगा आहेत आणि एकशे वीस रुपये किलो आहे. तीनशे रुपये तुम्हाला अडीच किलो मिळतात भुईमुगाच्या शेंगा. हे बघा, ते पॅकिंग करून ठेवलेत. आणि हे कसे आहे लाल मातीतली? आणि बघा, ही लाल मातीतली ती दोनशे वीस रुपयाला अडीच किलो, म्हणजे तुम्हाला एक नव्वद रुपये किलोच्या आसपास मिळेल ही तुम्हाला. बघा, आणि ती काळी मातीतली आहे, ती पण तोच रेट आहे, दोनशे वीस रुपये अडीच किलो. कुठली पण घ्या. आणि बघा, याला छठ पूजेसाठी स्पेशल रताळी आले आहेत. हे जुन्या जमान्याचे रताळी आहेत. आणि युपीवाले याला काय दुतनी, काय बोलते उसको, दुतनी, तुथनी, तर काय नाव आहे तुम्ही मला सांगा. आणि कसं किलो आहे ते? बघा, दोनशे रुपये किलो. आणि त्या छठ पूजा येणार आहे त्याच्यामुळे हे स्पेशल आलेलं आहे मार्केटमध्ये. ही जुन्या जमान्यातली रताळी. बघा, ही आहे हळदीची पानं, हळदीची जुडी. जसं मी तुम्हाला बोललो ना, आता येणार आहे ते छठ पूजा, त्यासाठी हे लागतं. आणि शंभर रुपयाची जुडी आहे, जाम भाव आहे हिला. बघा, हे शंभर रुपये जुडी आहे. हे पूजेला इम्पॉर्टंट असेल त्यांच्या, त्यामुळे याचा भाव पण तसाच आहे. बघा, इकडे छोटे छोटे पण आहेत. बघा, हे पन्नास रुपये जुडी आहे, ही मोठी शंभर रुपये जुडी आहे. आणि हे बघा, या मार्केटमध्ये कांदे शंभर रुपयाला पाच किलो, म्हणजे वीस रुपये किलो. बटाटा एकशे वीस रुपये पाच किलो, चोवीस रुपये किलो. ह्याच्याकडे टोमॅटो आहेत ऐंशी रुपये अडीच किलो. किलो कसे देणार? बघा, तीस रुपये किलो देईल तुम्हाला, म्हणजे बत्तीस रुपये किलो आहेत तसे. ऐंशी रुपयाला तुम्हाला अडीच किलो मिळतील हे टोमॅटो. बघा मस्तपैकी. चला, चांगल्या क्वालिटीचे टोमॅटो आहेत, मोठे आहेत, ऐंशी रुपये अडीच किलो. तर मंडळी, असं होतं हे आपलं A P M C वाशीचं रिटेलवालं मार्केट. आणि इथे आपण आपल्याला लागणाऱ्या थोड्याफार भाज्या घेतलेल्या आहेत, हे बघा. आणि तसं बघितलं तर Wholesale आणि रिटेलमध्ये जास्तचा फरक नसतो. मला काही वेळेला असं वाटेल की अरे तिकडे पण तोच रेट होता, इकडे पण हाच रेट होता, पण असं नाही. तर सकाळी तुम्ही सहा सात वाजता पाच वाजता गेला तर रेट कमी असतो अजून होलसेलमध्ये. म्हणजे जी वांगी आपल्या इकडे पण चाळीस तिकडे पण चाळीस दिसत होती ना, तर त्यांनीच सांगितलं की सकाळी आम्ही ती बत्तीस रुपये किलो तिथून उचललेली आहे. आणि जास्त फरक नसतो, पाच दहा रुपयाचा तर फरक असणारच आहे Retail आणि होलसेलमध्ये. आणि इकडचे आजूबाजूचे व्यापारी आहेत, म्हणजे ते एकमेकांना थोडं अजून कमी भावाने देतच असतील. म्हणजे आपल्याला जो भाव देणार त्यापेक्षा कमी भावाने तिकडे देतच असतील. आणि तुम्ही जेव्हा येणार इकडे, आता मी जे रेट सांगितले म्हणजे बघा, आता मी विचारत होतो, बाकी तुम्ही जेव्हा घ्यायला येणार तेव्हा तुम्हाला अजून कमी भावाने होलसेलमध्ये मिळेल. बाकी रिटेलमध्ये म्हणाल ना तर तुम्ही आलात तर पाच दोन चार रुपये कमीच होतील. म्हणजे जसं दोनशे वीस रुपयाला अडीच किलो सांगितलं तर तुम्हाला दोनशे रुपयाला पण अडीच किलो मिळेल, पण तुम्ही घ्यायला आलात. आता आपण कसं जेवढं भाज्या घेणार त्याचे आपण भाव करून घेतो. जसं टोमॅटो झाला, मला ऐंशी रुपये अडीच किलो सांगितलं, मी सत्तर रुपये अडीच किलोने घेतला. तर तुम्ही या आणि घ्या भाज्या घ्या, कारण इक-, इकडच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला कुठे मिळतील डाऊट आहे, मला तरी डाऊट आहे. कोणाला माहिती असेल तर सांगा नक्की कमेंट करून. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला A P M C Vashi भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.